हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर गावाहून आल्याच्या बाद मी चालले आहे सिटीमध्ये, कारण की मला बरं नव्हतं वाटत. मी म्हणलं मी थोडंसं फिरून आले तर तेव्हा मला बरं वाटेल. असं मी जरा थोडीशी गर्दीमध्ये थोडं बाहेर गेले ना, तेव्हा मला माझा माइंड थोडंसं व्यवस्थित राहतं. नाही तर घरात ना खूप मला त्रास होतो, एकदम डोकं ना जाम होऊन जातं माझं, मला कळतच नाही. एकच साईड माझी एकदम खूप त्रास होतो मला एका साईडकडून. तर त्याच्यामुळे मी थोडंसं फिरायला गेले आणि असं फिरलं ना तर खरंच मला खूप छान वाटतं. तर आम्ही सकाळी गेलो असेल, 12च्या नंतर गेले असेल मी सिटीमध्ये, घरी सगळं काम आवरून. तर आल्याच्या बाद माहिती आहे का, मी गावाकडं होते ना, आणि आल्याच्या बाद 20 दिवस तिकडं गावाकडे आणि 20 दिवसात एवढं इकडं सगळा घरामध्ये एवढी धूळ झाली होती ना, एवढा पसारा ते सगळा पांगलेला पांगलेला म्हणजे पांगलेला नव्हता, पण तेच ना व्यवस्थित सगळं रॅकवरची भांडे आणि बाहेर सगळं गॅलरी ती मला धुवून काढावं लागली. तर खूप त्रास होतो गावाकडती गेल्यावरती, घरी सगळं पसारा पसारा होऊन जातो.
ए तनु, हाय कर.
तर इथे आम्ही सिटीमध्ये गेल्यावरती रस प्यायला ये म्हटलं माय, तर रस पिला तनू आणि मी. आणि हे बघा एअरिंग इतक्या छान छान आहे ना सिटीमध्ये, बस एवढं खूप छान आहे एअरिंग, जशा म्हटलं तशा आहे, आपल्याला जशा घ्यायच्या तशा. तर मी अगोदर एका ठिकाणी 30 रुपयाचे एअरिंग घेतले, नंतर समोर गेले तर हे बघा, हे मला झुंबर दिसले आणखीन, हे पण खूप छान होते. तर मला म्हणजे घ्यावंच वाटले ते. तर म्हणलं चला आपल्याला व्हिडिओ पण बनवावं लागतं, त्याच्यासाठी मी घेऊन टाकले 100 रुपयाचे. नेकलेस बघू शकता किती छान छान आहे तुम्ही, 150-150 रुपयाला होते. तर इथे मी हे एक एअरिंग मला आवडलेले, तर मी दाखवतेच तुम्हाला समोर, म्हणजे मी काय काय खरेदी केली ते दाखवते. तर म्हणजे पैसे आले आणि जायला तर टायमच नाही लागत, यायला टाईम लागते पण जायला ना खरंच टाईमच नाही लागत. तर मी इथं गेले होते, लाडक्या बहिणीचे पैसे आले तर चला थोडीशी शॉपिंग करावं म्हटलं म्हणून गेले, तर 1,500 आले पूर्ण, मी समाप्त करून आले पैसे. तर तिथं ना गेलं तर हे ते असं घ्यावंच वाटतं. आणि हे बघा वेल किती छान आहे कानातले मस्त. आणि इथं मग हा मेन म्हणजे हे ड्रेस मटेरियल आहे ना, हे घेण्यासाठी मी गेलते, कारण की मला ह्या वेळेस आहे ना ड्रेस मटेरियल घ्यायचं होतं आणि शिवून ड्रेस घ्यायचा होता मस्त. कसं शिवायला टाकलं तर आपण जसं म्हटलं तसं आपल्याला म्हणजे शिवून घेतलं जातं आणि अंगावरती पण खूप छान वाटतं. तर ते मी घेतलं नाही, कारण की मला ना ड्रेस मटेरियल आवडलंच नाही.
तर इथे बघा, आम्ही समोर आलो आहे. तर इथे ना मला ओढणी घ्यायची होती, तर खूप छान छान ओढण्या होत्या सगळ्या मस्त. 100 रुपये, 150 रुपये असे होते आणि स्टॉल पण होते. तर मी 100 रुपयाची ब्लॅक कलरची, बघा व्हिडिओमध्ये दिसते ती माझ्या अंगावरती, तर मी ब्लॅक कलरची घेतली 100 रुपयाची, मला खूप आवडलेली होती. आणि आणखीन एक येलो कलरची होती, ती पण एकदम नरम कॉटनमधून होते, खूप छान. तर मी एकच घेतलेली, म्हटलं जाऊ दे, कधीतरी आलं तर परत घेऊ. नाही तर सगळे शॉपिंग झाल्याच्या बाद आम्ही चाललो आहे आता घरी. तर हे बघा, हे आहे क्रांती चौक. तर इथे बघा, 14 एप्रिलला आलो होतो आम्ही, तेव्हा बघा की खूप गर्दी होती ना, आता बघा. तर हे बघा, मी सिटीमध्ये गेलते ना, तर हे झुमके आणले आहे मी, मला खूप आवडले. 100 रुपयाचे घेतले मी हे झुमके. 130ला सांगले होते, पण मी 100लाच घेतले. पण त्याच्यामध्ये ना एक गडबड झाली. तर अशी गडबड तुम्ही पण करू नका. काही पण घेतलं ना तर तुम्ही ना तिथेच उकलून बघा की व्यवस्थित आहे किंवा नाही. तर हे पॅकिंग होते ना याच्यामध्ये, कॅरी बॅगमध्ये नसतात का ते असते असे पॅक, तर ते ना मी असे उकलून बघितले नाही. तर हे बघा, हे खालचे आहे ना जे घुंगरं आहे ना, दिसते का कॅमेऱ्यामध्ये? तर हे बघा, काही काहीचे आहे ना घुंगरं तुटलेले आहे. तर असं वाटतं की खूप दिवस झाले घेऊन आणि त्याच्यामुळं घुंगरं तुटले की काय असं वाटतं. तर नाही, मी घरी आल्याच्या बाद बघितलं तर खूप मला वाईट वाटलं, अरे आपण तिथं म्हणजे बघायला पाहिजेत होते. तर एवढी मोठी गलती झाली माझ्याकडून. तर हे मी घेतले 100 रुपयाचे आणि हे बघा, हे आणले 30 रुपयाचे. तर हे ना सिटीमध्ये गेले ना तर असेच खूप सारे कानातले असतात मस्त. तिथं तर गेलं ना तर हे मला मनच होतं माझं घ्यायला, तर मी घेऊनच येत असते. तर हे 30 रुपयाचे आणले मी, तर असे आवडतात मला. आणि हे झुमके पण आणले आणि दोन पॅन्टी आणल्या मला, एक प्लाझो आणली आणि एक दुसरी आहे आणि दोन टॉप आणले वापरायला आणि एक ओढणी आणली, तनूला एक फ्रॉक आणला. तर हे सगळे मला ना म्हणजे मी सिटीमध्ये काऊन गेले, बहिणीच्या गावी जाऊन आले आणि गावी जाऊन आल्याच्या बाद लगेच मी सिटीमध्ये गेले, कारण की ना माझी तब्येत ठीक नव्हती, मला बरं नव्हतं वाटत, माझं डोकं जाम व्हायला लागलं होतं. त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं फिरून यावं आणि काहीतरी पण खरेदी पण करावं, शॉपिंग करावं थोडेफार, म्हणून मी गेले होते. तर हे असे मस्त वाटतात एकदम छान घातल्यावरती इयरिंग.
आणि तनू आणि मीच गेलते, आम्ही दोघे जणीच गेलतो. तर मी ते बाकीचे आता टॉप ते वापरायला काढले आहे, मी ते दाखवले नाही. बस हे याच्यामध्ये फसले मी म्हणून तुम्हाला दाखवते की काही पण घ्यायचं असेल ना तुम्हाला तर ते दुकानामध्येच उकलून बघा व्यवस्थित आहे किंवा नाही, नाही तर मग असं फसल्या जातो. आता मला इलाज नाही आहे, मी वापस जाऊ पण शकत नाही आणि वापस जाऊ शकते पण तेच आता काय जायचं काय वापस करायचं परत करायचं ते, त्याच्यामुळं मी आता हे वापरणार. तर जाऊ द्या. तर एवढी खरेदी केली मी. तनूला फ्रॉक, मला ड्रेस, ही इयरिंग आणि ओढणी ड्रेसवरती घेतलेली आहे मी. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.